नमस्कार मित्रांनो, आज तारीख आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार अठरा आणि आजच्या तारखेपर्यंत चालू घडामोडीशी संबंधित जेवढी काही प्रश्न तयार होतात त्या सर्व प्रश्नांची माहिती येथे आपण वन लाईनर क्वेश्चनच्या माध्यमातून घेणार आहोत. पण मित्रांनो, या व्हिडिओच्या फाईलसाठी तुम्ही मला टेलिग्रामवर जॉईन होऊ शकता, ज्याची लिंक मी खाली दिलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही मला फेसबुकला सुद्धा जॉईन होऊ शकता आणि तिथे ज्या काही तुम्ही कॉमेंट्स करताल त्या ठिकाणच्या कॉमेंट्सची उत्तरं मी आजच्या संडे कॉमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर वेळ न घालवता चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, सध्याच कोणत्या राज्याच्या केंद्रीय विश्वविद्यालयाने इस्रोसोबत करार केला आहे? तर या ठिकाणी मित्रांनो जम्मू व काश्मीर या राज्याच्या केंद्रीय विश्वविद्यालयाने इस्रोसोबत करार केलेला आहे. आता मित्रांनो या ठिकाणी कोणी करार केला जम्मू काश्मीरच्या, तर जन जम्मू काश्मीरच्या सेंट्रल युनिव्हर्सिटी ऑफ जम्मूने या ठिकाणी इस्रोसोबत करार केलेला आहे. आता इस्रोचा या ठिकाणी उल्लेख आलेला आहे, तर इस्रोचा आपल्याला फुल फॉर्म माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. तर इस्रोचं फुल फॉर्म होतं स्पेस सायन्स, इस्रोचं इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. लक्षात ठेवा, इस्रोचं फुल फॉर्म होतं इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. आणि मित्रांनो हा इस्रोची स्थापना झालेली आहे ती एकोणीसशे एकोणसत्तरला आणि विक्रम इस्रोची स्थापना कोणी केली तर ती विक्रम साराभाई यांनी केलेलं आहे. आणि प्रत्येक संस्थेची अशा मोठ्या एक थीम असते, एक मोटो असतो, एक ब्रीदवाक्य असतं आणि इस्रोचं ब्रीदवाक्य आहे मानव जाती की सेवा में अंतरिक्ष प्रौद्योगिकी. हिंदीमधून हे मोटो आहे मित्रांनो, मानव जाती की सेवा में अंतरिक्ष प्रौद्योगिकी. आणि इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत डॉक्टर के सिवान. लक्षात ठेवा, इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत डॉक्टर के सिवान आणि इस्रोची स्थापना केलेली आहे विक्रम साराभाईंनी. आता हा जो करार झाला इस्रो आणि केंद्रीय विश्वविद्यालय जम्मू यांच्यामध्ये, तर कशासाठी झाला, तर या करारानुसार इस्रो जी जम्मू युनिव्हर्सिटी आहे तिथे त्यांचं स्पेस सेंटर, ज्याचं नाव सतीश धवन स्पेस सेंटर आहे, ते जम्मू काश्मीरमध्ये स्थापन करणार आहे. तर या प्रश्नाशी निगडीत एवढी उत्तरं, एवढी प्रश्न आपल्याला माहिती असावीत, कारण आपल्याला मित्रांनो माहीत आहे की आपल्याला आउट ऑफ होऊन घ्यायचे आहेत चालू घडामोडी या घटकामध्ये येणाऱ्या मेगाभरतीमध्ये असेल किंवा कोणत्याही इतर भरतीमध्ये असेल. त्यानंतर आपल्याला पुढील प्रश्न पहा मित्रांनो, सध्याच कोणत्या देशाच्या सरकारने मृत्यूदंडाची शिक्षा समाप्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर सध्याच मित्रांनो मलेशिया या देशाच्या सरकारने मृत्यूदंडाची शिक्षा रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अगोदर मलेशियामध्ये भारताप्रमाणेच काही गोष्टींसाठी, काही गुन्ह्यांसाठी मृत्यूदंडाची शिक्षा दिली जायची आणि ती शिक्षा शिक्षा सध्या त्या मलेशिया सरकारने रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अगोदर रशियामध्ये हत्या, अपहरण आणि जे काही आपण ड्रग्स म्हणतो, नशेल्या वस्तू, यांची जर तस्करी केली, या तीन गोष्टींसाठी मित्रांनो मलेशियामध्ये या तीन गोष्टींसाठी मलेशियामध्ये फाशी म मृत्यूदंडाची शिक्षा होती, पण ती शिक्षा मलेशियाने या ठिकाणी रद्द केलेली आहे मलेशिया सरकारने. आता या मलेशिया या देशाचा या ठिकाणी उल्लेख आला तर मलेशियाची राजधानी आहे मित्रांनो कोला क्वालालंपूर. लक्षात ठेवा, क्वालालंपूर Lumpur. Kuala Lumpur ही मलेशियाची राजधानी आहे. त्यानंतर मलेशियाचे पंतप्रधान आहेत महामीर बिन मोहतर. लक्षात ठेवा, महामीर बिन मोहम्मद. त्यानंतर मलेशियाची करन्सी आहे मलेशियन रिंग रिंगित. लक्षात ठेवा, मलेशियन रिंगित हे म मलेशियाची करन्सी आहे. मलेशियाशी संबंधित मित्रांनो ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला माहिती असाव्यात. त्यानंतर आपल्याला पुढील प्रश्नाकडे जायचं आहे. पुढील प्रश्न पहा, जागतिक बँकेच्या मानव विकास गुंतवणूक सूचकांकमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर राहिलेला आहे? तर मित्रांनो या ठिकाणी सिंगापूर, सिंगापूर हा देश या ठिकाणी प्रथम क्रमांकावर राहिलेला आहे. तर जाग आता या ठिकाणी ही संज्ञा आलेली आहे की मानव विकास गुंतवणूक म्हणजे त्या देशामध्ये मानवांचा विकास व्हावा, त्याचं आरोग्य सुधारावं, त्याचं राहणीमान सुधारावं यासाठी देश गुंतवणूक करतात. त्या गुंतवणुकीमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर हा सिंगापूर हा देश आहे. आता इथं सिंगापूर या देशाचा उल्लेख आलेला आहे. तर सिंगापूरची राजधानी आहे सिंगापूर सिटी. सिंगापूरचं चलन आहे मित्रांनो सिंगापुरियन डॉलर. लक्षात ठेवा, सिंगापुरियन डॉलर हे सिंगापूरचं करण करन्सी आहे, तिथलं चलन आहे. आणि तिथले पंतप्रधान आहेत हलीमा याकूब. लक्षात ठेवा, तेथील पंतप्रधान आहेत हलीमा याकूब. तर सिंगापूरशी संबंधित एवढ्या गोष्टी आपल्याला माहिती असाव्यात. आता या ठिकाणी जागतिक बँके बँकेने या ठिकाणी ह्या अहवाल सादर केलेला आहे, सूचकांक सादर केलेला आहे. तर जागतिक वर्ल्ड बँकेविषयी आपल्याला माहिती असावी. जागतिक बँकेची स्थापना झालेली आहे मित्रांनो एकोणीसशे पंचेचाळीसला. याचं या जागतिक बँकेचं हेडक्वार्टर आहे Washington D C. Washington D सीला जागतिक बँकेचं हेडक्वार्टर आहे. आणि जागतिक बँकेचे सध्याचे अध्यक्ष आहेत जिम यॉंग किंग. लक्षात ठेवा, जिम यॉंग किंग हे जागतिक बँकेचे सध्याचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न आपल्याला पाहायचा आहे, सध्याचं क्रिकेटपटू अब्दुल रहमानने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली, तो कोणत्या देशाचा खेळाडू होता? तर मित्रांनो तो लक्षात ठेवा. तर मित्रांनो या ठिकाणी अब्दुल रहमान हा पाकिस्तान या देशाचा खेळाडू होता आणि पाकिस्तान या देशातून त्या क्रिकेट या खेळातून त्याने निवृत्ती घेतलेली आहे. तर आपल्याला पाकिस्तानशी संबंधित आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती असाव्यात. राजधानी इस्लामाबाद, पाकिस्तानचे प पंतप्रधान मित्रांनो इम्रान खान आहे, ते सुद्धा एक क्रिकेट पटू होते. अशा विविध गोष्टी आपल्याला त्या ठिकाणच्या माहिती असाव्यात. त्यानंतर मित्रांनो आपल्याला पुढील प्रश्न पाहायचा आहे, सध्याच दिल्ली सरकारने कोणत्या देशासोबत ट्विन सिटी करार केला आहे? लक्षात ठेवा, ट्विन सिटी करार. तर दिल्ली या देशाने रशियासोबत हा करार केलेला आहे मित्रांनो. कारण रशियाचे आपल्याला माहिती आहे की सध्याच रशियाचे जे मित्रांनो पंतप्रधान होते व्लादिमीर पुतीन हे भारत दौऱ्यावर आलेले होते आणि त्या दरम्यानच मित्रांनो हा करार रशिया आणि दिल्ली सरकार या दरम्यान झालेला आहे. आणि ह्या करारानुसार ट्विन सिटी करारानुसार मित्रांनो पर्यावरण, शिक्षण, संस्कृती या गोष्टींचं आदानप्रदान केलं जाणार आहे. त्यानंतर आपल्याला पुढील प्रश्न पाहायचा आहे, सध्याच पहिले भारतीय इस्रायल इनोव्हेशन सेंटर, लक्षात ठेवा इनोव्हेशन हा लक्षात ठेवा म्हणजे संशोधन, नवीन गोष्टीचा शोध लावणे. सध्याच पहिले भारतीय इस्रायल इनोव्हेशन सेंटर कुठे सुरू करण्यात आले आहे? तर हे बंगळुरू बेंगळुरू या ठिकाणी मित्रांनो सुरू करण्यात आलेलं आहे, हे लक्षात ठेवा. आता या ठिकाणी इस्रायल या देशाचा उल्लेख आलेला आहे, तर इस्रायलची राजधानी पहा मित्रांनो येरुशलम, येरुशलम ही इस्रायलची राजधानी आहे मित्रांनो. इस्रायलचं चलन आहे ते न्यू शिकेल, न्यू शिकेल हे इस्रायलचं मित्रांनो चलन आहे. इस्रायलचे राष्ट्राध्यक्ष आहेत रिउवेत रिवलिन, लक्षात ठेवा रिउवेत रिवलिन. आणि इस्रायलचे पंतप्रधान आहेत, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू, लक्षात ठेवा बेंजामिन नेतन्याहू. त्यानंतर आपल्याला पुढील प्रश्न पाहायचा आहे. हा प्रश्न आहे, सध्याच जी एच आयच्या रिपोर्टनुसार भारतातील किती टक्के लहान मुले कमी वजनाची आहेत? आणि यामध्ये मित्रांनो एकवीस टक्के, भारतातील एकवीस टक्के मुले हे खूप कमी वजनाची आहेत. आणि सध्याच्या ग्लोबल ग्लोबल हंड लक्षात ठेवा जी ग्लोबल म्हणजे ह्या जी एच I ही जी संकल्पना होती, ही ज्या ह्याचा याचं फुल फॉर्म होतं ग्लोबल हंगर इंडेक्स. आणि ह्या ग्लोबल हंड हंगर इंडेक्स यानुसार मित्रांनो लक्षात ठेवा भारताचा क्रमांक येतो एकशे एकोणीस देशांमध्ये एकशे तीनवा. आणि ह्या ग्लोबल हंगर इंडेक्सनुसार असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की भारताच्या दर पाच मुलांमागे एका मुलाचं वजन हे ठरलेल्या प्रमाणापेक्षा खूप कमी असतं. तर या प्रश्नाशी संबंधित एवढ्या गोष्टी आपल्याला माहिती असाव्यात. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, सध्याच कोणत्या देशाच्या पासपोर्टला जगातील सर्वात शक्तिशाली पासपोर्ट करता देश म्हणून नामांकित केलेलं आहे? तर मित्रांनो या ठिकाणी जपान या देशाच्या पासपोर्टला सर्वाधिक शक्तिशाली पासपोर्टाकरता देश म्हणून ओळखलं गेलेलं आहे. तर मित्रांनो आता या ठिकाणी शक्तिशाली पासपोर्ट करता देश म्हणजे नेमकं काय? तर मित्रांनो जपान या देशाचे नागरिक जे आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे जपान या देशाचा पासपोर्ट आहे, त्या देशाचे रहिवासी नागरिक आहेत म्हणून, तर ते देश मित्रांनो सगळ्यात जास्त देशामध्ये विदाऊट विजा काढता प्र जाऊ शकतात. म्हणजे आपल्याला दुसऱ्या देशात जायचं असेल तर विजा काढावा लागतो त्या देशाचा, पण त्या ठिकाणी मित्रांनो विदाऊट विजा काढता जर तुम्ही तुमच्याकडे जपान या देशाचं पासपोर्ट असेल तर तुम्ही विदा विदाऊट विजा काढता जगातील जवळपास एकशे नव्वद देशामध्ये जाऊ शकता, तिथे प्रवास करू शकता. त्यामुळेच जपान या देशाच्या पासपोर्टला जगातील सगळ्यात शक्तिशाली पासपोर्ट असं म्हटलेलं आहे. आता या ठिकाणी जपान या देशाचा उल्लेख आलेला आहे, तर लक्षात ठेवा जपानची राजधानी येते ती टोकियो टोकियो. लक्षात ठेवा जपानची राजधानी येते ती टोकियो. त्यानंतर जपानचं चलन येतं ते जपानी येन. लक्षात ठेवा जपानी येन हे जपानचं चलन येतं. जपानचे पंतप्रधान आहेत मित्रांनो शिंजो अबे. लक्षात ठेवा शिंजो अबे. आणि जपानचे राष्ट्राध्यक्ष आहेत ते जोको विडोडो. लक्षात ठेवा जोको विडोडो. तर या प्रश्नाशी संबंधित आपल्याला एवढ्या गोष्टी माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला पुढील प्रश्न पाहायचा आहे, जकार्ता येथे झालेल्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा दोन हजार अठरामध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली आहेत? तर मित्रांनो या ठिकाणी भारताने एकूण बहात्तर पदके जिंकलेली आहेत. आणि मित्रांनो दोन हजार अठरामध्ये ह्या स्पर्धा झाल्या आणि ह्यामध्ये भारताने बहात्तर पदके ज जिंकलेली आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो लक्षात ठेवा की जकार्ता जकार्ता म्हणजे कुठे, कोणत्या देशामध्ये ह्या स्पर्धा झाल्या, तर इंडोनेशिया या देशामध्ये मित्रांनो ह्या स्पर्धा झालेल्या आहेत. आणि आपल्याला माहिती आहे आशिया स्पर्धा ज्या झाल्या त्यासुद्धा स्पर्धा इंडोनेशिया या देशामध्येच झालेल्या होत्या. त्यानंतर आपल्याला मित्रांनो पुढील प्रश्न पाहायचा आहे, पहिली भारतीय मिस ट्रान्स क्वीन कोण ठरली आहे? तर मित्रांनो वीना सेंद्रे, वीना सेंद्रे ही पहिली भारतीय मिस ट्रान्स क्वीन ठरलेली आहे. तर ही कुठली आहे मित्रांनो? तर वीना सेंद्रे ही लक्षात ठेवा छत्तीसगड छत्तीसगड या राज्याची आहे. आणि मित्रांनो ह्या स्पर्धा कुठे झालेल्या होत्या? तर मुंबईमध्ये झालेल्या होत्या. आणि केव्हा झाल्या? तर सात ऑक्टोबरला या स्पर्धा झालेल्या आहेत. आणि या स्पर्धेमध्ये वीना सेंद्रे हिने मिस भा ट्रान्स क्वीन ही हा जो किताब आहे तो पटकावलेला आहे. त्यानंतर आपल्याला मित्रांनो पुढील प्रश्न पाहायचा आहे, कोणता आफ्रिकन देश दोन हजार बावीस युवा ऑलिम्पिक स्पर्धा करणार आहे, आयोजित करणार आहे? तर मित्रांनो या ठिकाणी सेनेगल, सेनेगल हा आफ्रिकन देश दोन हजार बावीसमध्ये युवा ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित करणार करणार आहे. आणि हा पहिला असा देश आहे, आफ्रिकन देश आहे की ज्या ठिकाणी मित्रांनो ह्या स्पर्धा, ह्या युवा ऑलिम्पिक स्पर्धा आयोजित केल्या जाणार आहेत. आणि दोन हजार बावीसमध्ये ज्या युवा ऑलिम्पिक स्पर्धा होणार आहेत त्या चौथ्या युवा ऑलिम्पिक स्पर्धा असणार आहेत. त्यानंतर मित्रांनो आपल्या पुढील प्रश्न पाहायचा आहे, सध्याच कोणत्या राज्यामध्ये रोल टू रोल सेवा सुरू करण्यात आली? तर सध्याच मित्रांनो आसाम या राज्यामध्ये रोल टू रोल ही सेवा सुरू करण्यात आलेली आहे. तर रोल टू रोल सेवा म्हणजे काय, तर आसाममध्ये मित्रांनो आपल्याला माहित आहे की ब्रह्मपुत्रा नदी आहे आणि तिथे बऱ्याच ब्रह्मपुत्रा नदीच्या दरम्यान बरेच द्वीप आहेत आणि त्या द्वीपमधला जो प्रवास आहे मित्रांनो तो सुकर व्हावा, चांगला व्हावा या आणि ते अंतर कमी व्हावं यासाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात आणि त्यामधलीच ही रोल टू रोल ही सेवा आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी आसामचा उल्लेख आलेला आहे, तर आसामची काही गोष्टी माहिती असाव्यात. आसामची राजधानी आहे ती मित्रांनो दिसपूर, राज्यपाल आहेत ते आसामचे जगदीश मुखी आणि आसामचे मुख्यमंत्री आहेत ते मित्रांनो सर्बानंदा सोनोवाल. लक्षात ठेवा, सर्बानंदा सोनोवाल या आसामच्या मुख्यमंत्री आहेत. तर आसामशी संबंधित एवढ्या गोष्टी आपल्याला माहिती असाव्यात. तुम्हाला मित्रांनो होमवर्कसाठी म्हणजे खाली तुम्ही या प्रश्नाचं उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. आता मीच ते सांगितलं आपल्याला की जकार्ता येथे झालेल्या पॅरा आशियाई स्पर्धेमध्ये भारताने दोन हजार अठरामध्ये एकूण पदकं जिंकलेली होती. मित्रांनो सांगितले मी तुम्हाला बहात्तर पदकं जिंकली होती. तर मित्रांनो तुम्ही हे सांगा की ह्या बहात्तर पदकामध्ये भारताने किती सुवर्ण, किती रौप्य आणि किती कांस्य पदकं जिंकली. तर मित्रांनो प्रत्येकाला विनंती आहे की त्यांनी खाली कॉमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येकानं उत्तर यासाठी द्यावं मित्रांनो, आपण लिहिलेल्या गोष्टी विसरत नाही. आणि मित्रांनो अभ्यास करायला लागा, प्रत्येकाच्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या नोट्स पण काढून ठेवत जा, तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवत जा, कारण स्वतः लिहिलेल्या गोष्टींना मित्रांनो तुम्ही कधी विसरत नाही. तुम्ही पी डी एफ सेव्ह करून ठेवताल, व्हिडिओ पाहताल, पण व्हिडिओ पाहत पाहत तुम्हाला जे खूप महत्त्वाची यामधली सुद्धा प्रश्न वाटतात ती तुम्ही एका वहीमध्ये चांगल्या प्रकारे लिहून ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण सुवर्ण संधी आहे मित्रांनो, पुढे अशी सुवर्ण संधी येईल किंवा नाही येईल काही सांगता येईना. त्यामुळे येणाऱ्या मेगाभरतीचा खूप उपयोग करून घ्या. मेगाभरती नोव्हेंबरमध्ये येईल का डिसेंबरमध्ये येईल मित्रांनो, कारण एक दोन महिन्याचा मागे पुढे फरक पडेल, पण आपल्याला तेवढाच अभ्यास करायला पण जास्त वेळ मिळेल. त्यामुळे अभ्यासाला लागा आणि मार्गदर्शन काही पाहिजे असेल त्यासाठी तर मी उपलब्ध आहे मित्रांनो. मी तुमच्याजवळ मी माझा मोबाईल नंबर पण दिलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. मित्रांनो जाता जाता हेच सांगतो की हा व्हिडिओ सगळा आपल्या सर्व ग्रुप्सवरती व्हॉट्सअप, फेसबुक असेल, टेलिग्रामवर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो लाईकसुद्धा करून टाका, कारण आपले लाईक्स मला खूप सारे व्हिडिओ बनवायला प्रेरणा देऊन जातात मित्रांनो. तर बाय.